नमस्कार मित्रांनो, मी आशिष, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज सुरुवात जरा वेगळीच केले. आत्ता आपण चाललो आहोत आरे वारेला. <laughs> अचानक भयानक मध्ये एकदम प्लॅन झालेला आहे, तर बोलो जाऊच. आता एवढा विचार केलाय माझा, कशाला पाठी यायचं. तुम्ही जर मागचा ब्लॉग बघितला असेल, गोंधळ आणि नमन, नमनाचा थोडा प्रॉब्लेम होता कारण का त्याचा GB जास्त आहे. 1-1.5 तासाचं ते I think नमन आहे. तो अपलोड करायला आपल्याला वायफायच लागेल. तर आता बघू काय होतंय ते, कारण नमन I think so मुंबईला गेल्यावरतीच मला टाकावं लागेल वायफायवरती. जर आला तर हा ब्लॉग त्याच्या अगोदर येईल. ओके. कोण आहे रे मुंगूस? ओ, मुंगसाचं दर्शन. तर आता आपण हायवेनी न जाता डेंगणी रोड थ्रू बाहेर जाणार आहोत, तो शॉर्टकट पडतो. रोज रस्त्याचे काम चालू आहेत, जोरा शोर में चालू है रस्ते के काम. जरा पेट्रोल भरूया, निघूया आपल्या प्रवासाला. सकाळीच निघायचं होतं लवकर, पण तुम्हाला तर माहीतच आहे आपला टाईम कधी फिक्स होतो, आपण कधीच टायमात नसतो. सकाळी निघायचं होतं लवकर, पण हा आतूनच. हायवेला येताना जरा सांभाळून या, असे मुके प्राणी रस्त्याच्या मध्ये येतात, तर सांभाळून. जरा पेट्रोल टाकू आणि इथून निघू.
थोडासा प्लॅनमध्ये चेंज केला आहे. जरा संगमेश्वरला जाऊन विचारूया सायबरमध्ये, व्हिडिओ अपलोड करू शकतो का? जर होत असेल तर आपला व्हिडिओ तरी टाकू. ॲटलिस्ट नमन तरी बघाल तुम्ही. नमन मस्त नमन झालं आहे पण. अय्यो अय्यो राम. तिकडून निघालो, ते पण काही शूट करता आलं नाही. आपला स्टोरेज झाला फुल मोबाईलचा. गोप्रोला तिथे घाई गडबडीत चार्जिंग पण नव्हता गेला आणि गोप्रोने शूट करायला ती गोप्रोची वेगळी बॅटरीला कॅप असते बंद करायची, ते नेलीच नाही. त्यामुळे गोप्रोने पण आपल्याला काही शूट करता आलं नाही. बॅटरी नव्हती चार्ज. त्याच्याने एक गोष्ट समजली, मोटो ब्लॉगिंग किंवा vlogging is not easy. They have lots of struggles, bro. They have lots of struggles. कोरलं नाव तुझं काळजावरी, मी चाकर मानितो माझी कोकण परी. कोरलं नाव तुझं काळजावरी, मी चाकर मानितो. आता चाललोय संगमेश्वरला, सायबरवाल्याला विचारतो. सायबरवाल्याला विचारतो की बाबा वायफायने अपलोड करू देशील का, किती घेशील, काय घेशील. अरे झालं तर आपलं काम ठीक आहे, नाही तर काय आपल्याला मुंबईलाच जाऊन करावं लागेल. घर में वायफाय आहे. त्याच्या गावात किती धूल. जाऊ खालोय.
तर मित्रांनो, आपण गेलेलो, पण ते बोलले की वायफायचा पासवर्ड नाही भेटणार, आपण तिथे PC use करू शकतो. एक तासाला 40 रुपये. आईला आम्ही हे काय जमाना कुठे गेला. आम्ही पहिले एक तासाला 10 रुपये द्यायचो, 10 रुपये, ते पण GTA खेळायला. ते 10 रुपये पण कसे गोळा करायचे होते आम्हाला माहिती. एक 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 रुपया जमा करने का, 5-6 दिन में जाने का खेलने. ते एक तासाला 40 रुपये. तर आता आपण आहोत डिंगणी रोडला. शास्त्री पुलातून जो आत रस्ता गेला ना, तिथे हा रोड जातो डिंगणी थ्रू गणपतीपुळे. हा, तर खरं तर आमचा प्लॅन अचानक भयानकमध्ये फिक्स झाला आहे. तर उद्या बोललो, उद्या आपली वाडीची पूजा आहे आणि परवा आपण निघणार आहोत. तर बोललो एक दिवस असाच घरी वाचण्यापेक्षा कुठेतरी येऊ जाऊन. मिलिंदला बोललो जाऊया का, तर मिलिंद विचारला मिलिंदने. तर असाच प्लॅन फिक्स झाला, बोललो चला जाऊ मग आरेवारेला. आरेवारेला आजूबाजूला दोन ठिकाणी आहेत, कशेळी बीच आहे, आता गणपतीपुळे आहे. आता वाजलेत, लेट झाला ॲक्च्युली आम्हाला, बघू शकतो वाजलेत 1 वाजलेत. तर आता तिथे पोचू, तर इथून आम्हाला अजून 35 मिनटं दाखवत आहे. किती वेळात पोचू, काय पोचू समजेल तुम्हाला. कुठं राईट ना? ए जाका देवी, इथनं राईट मारला.
हो कोरलं ना. रायडर लोक थांबलेत, तिकडेच चालले वाटतं कुठेतरी. कोरलं ना तुझं. वेडी वाकडी वळणं आहेत या रस्त्याला, तर सांभाळून या. सगळ्याच रस्त्याला सांभाळून जा. ओके, काय व्ह्यू आहे यार, भारी. पावसात तर अजून भारी दिसतं, एक नंबर दिसतं. सगळं हिरवं, सगळं हिरवं एकदम. मस्त एकदम भारी आहे, एक नंबर. जाकादेवी 4, निवडी 18. तर मित्रांनो, इथून आपल्याला हायवेवरूनच आतमध्ये इथं राईट मारायचा आहे. आरे वारे त्या साईडला आहे. कशाला थांबायला सांगितलंस? हायवे मत्स्यमवरून इथून रिसॉर्टवरून इथून हा रोड गेला आरे वारेला. ओके, कंजस्टेड रोड आहे, अरुंद अरुंद, मराठी भाषेत अरुंद रोड आहे. 15 किलोमीटर आहे अजून इथून. सगळीकडे बाग आहेत, सगळीकडे भारी एकदम. बघा ना, मधनं एक नंबर आहे.
तर मित्रांनो, आपण आता आलोय बीचवर. एक निळा समुद्र. गुहागर बीचची आठवण आली. संख्या ब्लॉग बघत असेल तर आठवलं काय? हे इकडनं बाईक जाते वाटतं. अरे, खाडीमध्ये पाणी खोल असल्याने पर्यटकांना पोहण्यास उतरू नये.
तर मित्रांनो, आत्ताच चालू आहे आपण आरे वारे बीच. सगळे एन्जॉय करतायत तिकडे. ऍक्च्युली पोहण्यास मनाई केले. एकदम साईड साईडलाच आहेत. 2:30 वाजले, 2:30. थोडे वरती कुठे गेला तो? तिकडनं आम्ही आलो खाली, थोडे टाइमपास केला, लिंबू पाणी वगैरे, कोकम सरबत वगैरे पियालो. फायनली बीचवर आलो.
तर मंडळी, तुम्ही जर ह्या रोडने येत असाल तर जपून या, जपून. इकडचे स्पीड ब्रेकर अदृश्य आहेत, दिसत नाहीत. ते त्यांना व्हाईट पट्ट्याच नाहीत आणि सावली, ऊन सावलीमुळे ते समजत नाहीत. म्हणजे रस्त्यामध्ये छोटे छोटे गावं आहेत, छोटी मोठी गावं आहेत. ओव्हर स्पीडिंग वगैरे. आता हा स्पीड ब्रेकर बघा दिसतच नाही आहे. तर ह्याला पांढऱ्या पट्ट्या तरी आहेत. मागे 3-4 गेले त्याला अजिबात काहीच नव्हतं. हा बघा, आता दिसलाच नाही रे. मी त्या ह्याच्याबद्दलच सांगतोय जपून या म्हणून. हा दिसलाच नाही आपल्याला. हो, इथे पण आता कुठेतरी असेल पुढे कदाचित. तर इथे गाव चालू झाले तर. हा बघ, हा दिसलाच नाही. असे छोटे छोटे स्पीड ब्रेकर आहेत, तर जपून या. खरंच जाशील. Mobile phone is important than driving. <laughs> आत्ताच पोचलोय मित्रांनो. काय रिफ्लेक्शन दिसतंय. झालं, लास्ट टाइम आपण आलेलो तेव्हा काय नव्हतं. तर मित्रांनो, आम्ही आलो कशेळी बीच. कशेळी तिथं देवघळी बीच लिहिलेलं आहे. ते आता काय बोलतात आपल्याला नाही माहिती. आपण तर कशेळी बीच म्हणूनच आलोय. वट वट कुठं?
तर मित्रांनो, आताच आपण पोचलोय कशेळी बीच. तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, जरा वेळ बसलोय, एकदम संत वातावरण आहे, शांत एकदम. एकदम भारी रापचिक. आम्हाला ऍक्च्युली अजून जायचं होतं थिबा पॅलेस आणि रत्नदुर्ग किल्ला बघायला ना रे, आपण लेट झाला. तर मित्रांनो, आता वाजलेत 6:05. तर इथून निघू आम्ही थोड्या वेळात. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो.
टाइम लॅप्स लावला आहे गोप्रोमध्ये. तर आता हायवेला पण तुम्हाला काही दिसणार नाही, काळोख झाल्यावरती. गोप्रोची बॅटरी पण संपत आले, पण 20% की 25% काहीतरी होती. तर मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.